Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
मध्य प्रदेशच्या हरदा जिल्ह्यामध्ये फटाक्याच्या फॅक्टरीत भीषण स्फोट झाल्याची घटना समोर आली आहे. येथे लागोपाठ अनेक स्फोट झाल्याचं पाहायला मिळालं. यामुळे आगीचे लोळ पाहायला मिळालेत. या फॅक्टरीमध्ये अनेक लोक अडकल्याची भीती व्यक्त होत आहे. दरम्यान कारखान्यात अडकलेल्यांना बचावासाठी एनडीआरएफची टीम घटनास्थळी दाखल झाली असून रुग्णवाहिका देखील घटनास्थळी दाखल झाल्या आहेत. मात्र कारखान्यात फटाके ठेवलेले असल्याने आग जास्तच भडकताना पाहायला मिळत आहे. हरदाचे जिल्हाधिकारी ऋषी गर्ग म्हणाले, फटाका बनवण्याच्या कारखान्यात आज सकाळी स्फोट झाला. बचाव कार्य सुरू आहे. सहा जणांच्या मृत्यूची पुष्टी झाली आहे, तर एकूण साठ जण जखमी आहेत. जखमींवर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहे आणि गंभीर जखमी रुग्णांवर उपचार सुरू आहेत. भोपाळ आणि इंदूरला हलवलं आहे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.